Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि काल मेहंदी आणलेली ना, ती बघा रात्री लावली. तुम्ही दाखवा ना हातावर. अरे दाखव ना, नखरे का करतोय? हे बघा, माझं नाव लिहिलंय, लग्नात नाही लिहिलेलं, आता सोळा वर्षानंतर नाव लिहिलंय. हे पण याच्या पोरीने लिहिलंय. काला एक कोण घेतलेला ना काली मेहंदीचा, तो तिने लावलाय. तिचा हात बघा आता लिहिलेला.
इथे येऊन पप्पा माझ्याहून जास्त प्रेम करतात.
आणि मी आपला नॉर्मल
पप्पा मला जास्त प्रेम करतात.
म्हणून तुझी मेहंदी एवढी रंगली. कोण काला होता ते नाही, त्यामुळे नाही रंगली आहे.
नाही.
वा ग वा. मी दोन कोण घेतलेले ना, एक काळा आणि एक ब्राऊन मध्ये. तर बघा हे. तर चला या वडापाव खाऊया. आम्ही चाय बरोबर वडापाव खातोय. कोण कोण खातं चाय बरोबर वडापाव नक्की सांगा मला. काम करून मी भरपूर भरपूर थकली आहे. स्वतःच्या मनाने नवऱ्याने वडापाव आणलाय
पहिले
पहिल्यांदा, कारण त्याला पण खायचं होतं वडापाव. काय हो मिस्टर, तुम्हाला खायचं होतं म्हणून माझ्यासाठी आणलं?
आता नाही, योगिनीने मागितला वडापाव.
अरे हो ग, भूक लागली, जेवली नव्हती
भूक लागली, भूक लागली मम्मी. आता मम्मी मला काय बनवून देणार नाही म्हणून बोललो वडापाव.
अशी बोलली बाबू तू सर्व नाही ना, तो स्वतःबद्दल सांगते.
नाही, मी फक्त बोलली पप्पा मला
तर चला आता वडापाव खाऊया. तर चला आज पण आम्ही बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे दादरलाच चाललोय, थोडं काम आहे दादरला. मेन गोष्ट मला मी ड्रेस घेतलेले ना सोलापूरला जाय जायला, तर त्याच्यामधला एक ड्रेस टाईट होतोय. आणि नेत्राचं आणि योगी नेत्राचं आणि माझं असं म्हणणं आहे की घरात कशाला बसून राहायचं, थोडं बाहेर जायचं करू. शिवाजी पार्कात आम्ही जातो, ते तिथे जाऊन थोडं बसणार आहे. आणि घरी येऊन परत मला स्वयंपाक करायचा आहे, कारण दुपारच्या जेवणाला मी कोलबी फ्राय केलेली आणि कोलबीची आमटी केलेली ती आहे. फक्त बो सुरमई आणलेली ती फ्राय करायची बाकी.
मग आपले आपण जातो तिकडे जाऊया. वॉकिंग वॉक.
इथे नेत्रा फालुदा खाते. नेत्राचेच ले नखरे बैत. नेत्राला आवडतो म्हणजे हा फालुदा.
मटका कुल्फी.
अगं ग ग ग दाखव तरी.
चला आता आम्ही आलो आहे आणि मेन गोष्ट आल्या आल्या मी फटाफट आधी ना भात लावला कुकरला आणि मच्छी फ्राय करायची आहे, त्यामुळे मसाले लावून घेतले. आणि योगिनी मॅडमनी चप्पल घेतले, ती बघा खुश. तिला चप्पल ना घ्यायचीच होती आणि फायनली घेतली. तिने स्वतःहून काय सुचत नव्हतं. आम्ही गेलेलो जाणार होतो शिवाजी पार्कात, पण नंतर दादरला पण थोडं काम होतं, माझा ड्रेस द्यायचं होतं. आणि त्याच्यानंतर मम्मी बोलली चला आता. योगिनी डायरेक्ट बोलते मम्मी मला बुटं घ्यायची होते ना. मग पप्पा बोलला तिचा चल बाटामध्ये जाऊया. आणि बाटाच्या शोरूममध्ये गेलो तर तिच्या मापाचेच बुटं नव्हते. मग त्याच्यानंतर आम्ही डेली तिथनं घेतो ना, आम्ही जातो त्याच दुकानात गेलो आणि मग तिथनं तिला फायनली घेतले. आता सीझन पावसाचं म्हटलं तर पावसाची चप्पल घेतले आणि ती आता खुश आहे, है ना? दाखवू. <laughs> दात दिसतात पडला ना, दुसऱ्या दिवशी तिचा दात पडला फायनली. खुश आहे, बुट घेतले, चपल्या घेतल्या ना, चप्पल घेतले त्या. तर चला आता आलो आहे किचनमध्ये. किचनमध्ये मी सर्वात पहिला आधी भात लावून घेतला फटाफट आणि याच्यानंतर मच्छीला मसाले लावून घेतले. आता मच्छी फ्राय करायची. आणि केलेली मी कोलबीची आमटी. सर्वात पहिला आता मच्छी फ्राय करून घेते. तर मच्छी फ्राय करायच्या आधी ना मी माझं पियाचं मडकं आहे ना ते मी भरून घेतलेलं होतं आणि मला असं वाटलं की मच्छी फ्राय करायला लागणार नाही, पण माझे मिस्टर म्हटलं तर बाबा मच्छीशिवाय जेवणार नाही, त्यांच्यासाठी परत मला फ्राय करायला लागेल. म्हणजे दुपारी केलेली मी दोन तुकडीच केलेली होती आणि कोलबी फ्राय होता, तेवढ्यामध्ये आमचा भागला, संपली सुद्धा. परत करते. तर आता बघा हा मडका आहे, सर्वात पहिला असं दाखवते बघा. हा असा मी कपडे आता झाकून ठेवले, कारण आता मच्छीचं जेवण म्हटलं ना तर सर्व ऑइली ऑइली होणार. आणि ह्या कलशा आहे त्यांना मी असं झाकून का घेतलंय तेच ते मच्छीचं जेवण करायचं आता सर्व मग हे होईल. इथपर्यंत ठीक आहे, तर कारण हे तेलाचं थोडं इथे दाखव, तेलाचं थोडं असं उडतं ना, त्यामुळे मी असं झाकून ठेवते.
बरोबर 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 नाही.
तर चला आता सुरमई फ्राय झाली आहे आणि आमची कोलबीची आमटी दुपारची आणि भात आता पटापट घातला. सव्वा अकरा वाजले, बाराच्या आधी जेवायचं आहे, उद्याचा सोमवार लागेल. तर चला जेवून घेते मस्तपैकी. सुरमई फ्राय केली आहे ती खाऊन घेऊया.
ओ हो हो. चला आता जेवण झालं आणि आता वाजले बरोबर बारा. आता मी लावते लेप चेहऱ्याला, कारण मला घासायचे भांडी तर मी कालच लावणार होते, पण काल मला झोप आली त्यामुळे झोपून गेली. आता मला अर्धा तास लागेलच सर्व कामं आवरेपर्यंत. तर मी चला लेप लावून घेते. पहिल्यांदा लावते. दही घेते एक चमचा सर्वात पहिला आधी असं पीठ.
एक सर्व आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यात पाणी टाकायचं का माहीत नाही मला, वाटतं नाही. असं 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 हे बघा. चला काहीतरी आपल्याच आपली स्वतःला आपली काळजी करणं गरजेचं आहे, मला तरी असं वाटतंय. आणि हा लेप पण मी पहिल्यांदा लावते.
तर मी चला आता हे झालंय, लावून घेते. लावायचा कंटाळा येतो. असं पार्लरमध्ये जाऊन असे लावतात ना ते बेस्ट वाटतं. इथे घरात आपणच मेहनत करा, आपणच लावा. चला आता भांडी घासून घेते. नाही तर इथे माझी चला आता भांडी झाली आणि बरोबर वाजले साडेबारा. आणि आता मी चेहरा धुवून घेणार आहे, कारण माझे कामं झाले. मस्तपैकी किचन स्वच्छ करून घेतले. एक झलक दाखवते तुम्हाला. असा माझा किचन झालाय आवरून आणि आता मी चेहरा घेते धुवून. बघूया, एक हप्ता लावायचा असा विचार चालू आहे माझा. आज मूड आला म्हणजे लावलं, आता उद्या मूड येईल तर लावेल, नाहीतर तसंच ठेवेल. पण छान वाटतं बघा. तर चला आता वाजले रात्रीचा एक आणि आता झोपूया. चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतोय. चला बाय बाय.